ज्यावेळी guhagarमधील व्याडेश्वर पिंडीचा एक तुकडा asgoli इथे येऊन पडला तेव्हा अस्तित्वात आले हे महादेवाचे देवस्थान. चला guhagar बघूया सिरीजच्या भाग बावीस मध्ये आज आपण आलो आहोत asgoli येथील valukeshwar देवस्थानाला भेट द्यायला. मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला या सुंदर दीपमाळीचे दर्शन होते व त्याचसोबत हे निदर्शनात येते की ही दीपमाळ स्वतंत्र सैनिक बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मरणार्थ बांधलेली आहे. व्याडेश्वर महात्म्य या ग्रंथानुसार व्याडेश्वराच्या पिंडीचे तीन तुकडे होऊन ते guhagarमधील तीन वेगवेगळ्या गावात पडलेले होते. त्यातील एक तुकडा येथील asgoli समुद्र किनाऱ्यावर वाळूत येऊन पडल्यामुळे त्या देवस्थानाला valukeshwar नाव प्राप्त झाले. आधी हे मंदिर खूप छोटे होते, परंतु ग्रामस्थांनी या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे अडुसष्ट साली केले व हे समोर दिसत असलेले सभामंडपाचे काम दोन हजार अठरा साली पूर्ण झाले. सभामंडपात आलात की तुम्हाला ह्या नंदी महाराजांचे दर्शन होते. शंकराच्या पिंडीचा गाभारा हा तीन ते साडेतीन फूट खोल असून शालिग्रामामध्ये बनवलेली ही पिंड आहे. हातात जपमाळ असलेले गणेशाची विशेष मूर्ती आपल्याला गाभाऱ्याच्या शेजारी दिसून येते. मंदिराच्या शेजारीच असलेल्या पायऱ्या उतरल्यात की तुम्हाला अरुणा आणि वरुणा अशा दोन गोड पाण्याची कुंड निदर्शनात येतात. हे शेजारीच असलेल्या तलावात भरतीला समुद्राचं खारं पाणी जरी भरलं तरी या कुंडामधील पाणी हे नेहमी गोड असते, अशी या कुंडाची विशेषता आहे. मग तुम्ही या मंदिरात कधी आला आहात का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.